वर्षी कितीचा ॲव्हरेज येत असतो तुम्हाला?
दरवर्षी आपल्याला 6 7चा, 6 6 6च्या आत, 6 6.5 येत होता.
आणि मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी 9 9.5 झाला.
बरं, आता यावर्षी मग तुम्ही तो अनुभव पाहून आपल्या सोयाबीन पिकावर सुद्धा याचा वापर केलेला आहे.
वापर केला, हा.
तर यावर्षी सोयाबीनची कंडिशन दरवर्षीपेक्षा काय म्हणते?
कंडिशन सगळ्यात बेस्ट आहे.
सर्वात बेस्ट.
सगळ्यात बेस्ट आहे आणि ॲव्हरेज गिव्हरेज, झाडाची हाईट पण कमी आहे. बाकीचे सोयाबीन भरपूर वाढलेले आहेत, पण आपलं या वापरामुळे सोयाबीनची हाईट कमी आहे.
बरं, म्हणजे पूर्ण शेंड्यापर्यंत जो माल आहे, पूर्ण माल लागलेला आहे.
माल लागलेला आहे. फुलं, हा, फुलाची संख्या जास्त आहे.
बरोबर, फुलांची संख्या पण जास्त आहे.
आणि झाडं पण फ्रेश आणि मोठाली झाडं आहेत, ग्रोथ चांगली आहे झाडाची.
बरं, झाडाची जी क्वालिटी आहे, पूर्ण पान प्लेन आहेत.
सगळे सगळे.
कुठं काही रोग वगैरे काहीच नाही, काहीच नाही.
काही नाही, काही नाही.
बरं, तुम्हाला जो अनुभव आलेला आहे, तुम्ही मग याची माहिती इतर शेतकऱ्यांना सुद्धा दिलेली असेल ना?
हा, मी माझ्या बाजूचे जे आहेत गजानन भाऊ गाडगे यांना सांगितलेलं होतं.
अच्छा, यांना पण सांगितलं होतं.
हा, तर ते माझं पाहून त्यांनी पण यावर्षी सोयाबीन पिकाला सुरुवातपासून त्यांनी हे केलं.
हा, ते बाजू हे हे बाजूचं शेत आहे त्यांचं, हो.
ट्रीटमेंट दिली आपली. बाजूचं शेत.
बरं, तर तुम्हाला आता जो अनुभव आलेला आहे, हे वापरून तुम्ही समाधानी आहे का?
वा वा, समाधानी म्हणजे आपण उत्पन्नासाठी काढून आलो.
बरं बरं आणि तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना सुद्धा याची माहिती सांगसाल?
हा.
किंवा आपलं
शेतकऱ्यांनी आवश्यक वापरायलाच पाहिजे. रासायनिक बंद करून हे RPS 76च वापरायचं आणि याचा भरपूर फायदा करून घ्यायचा.
बरं बरं आतापर्यंत यामध्ये किती स्प्रे झाले याचे?
आतापर्यंत दोन झाले.
दोन स्प्रे झाले.
हा हा.
सुरुवातीला काही बीज प्रक्रिया केली होती का?
नाही ना, ती थोडं गडबडमध्ये पेरणीच्या घाईत हुकली, नाही तर बीज प्रक्रिया पण होती.
अच्छा अच्छा हा.
पेरणीच्या घाईमुळे कसं राहिली.
बीज प्रक्रिया राहिली पण तरी आपल्याला चांगला रिझल्ट आला.
तरी पण खूप रिझल्ट आहे.
बरं.
दरवर्षीपेक्षा म्हणजे भरपूर.
हा, बरं, हा, दरवर्षीपेक्षा यावर्षी तुम्हाला ग्रोथ कशी काय वाटते आणि मालाची संख्या काय म्हणते?
मालाची संख्या भरपूर आहे, झाडाची ग्रोथ चांगली आहे आणि फ्रेश झाड आहेत.
हो हो
झाडाची कंडिशन चांगली आहे आणि मुळांची संख्या पण भरपूर आहे.
कुठं आहे?
मुळं जे उपटून पाहिले ना, खूप आणि खोल मुळं आहेत.
हा हा पाहू द्या इकडे.
मुलं खोल आहेत आणखी.
अच्छा, हो, याला आता शेंगा लागणं चालू झाले.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण कुठेही कोणचंही झाड जर पाहिलं, कोणचं सर्व झाडं सारखेच आहे.
कोणतंही पहा तुम्ही, सारखं आहे. हे बघ, हे बस, कोणतंही याला पाहाल तर पूर्ण मालच माल आहे.
पूर्ण मालच आहे.
आणि विशेष म्हणजे एकही फुल हे नाही ते फेल, म्हणजे त्याला सगळ्या ह्याच्यात जीव पकडलेला आहे.
बरं बरं म्हणजे एकंदरीत हे वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे, मग काय तर.
बरं, ठीक आहे सर.
म्हणजे फुल घसरत नाही त्याचं, जेवढं फुल पकडील एवढ्या याच्यात माल धरील असते, शेंगा धरील.
पूर्ण पूर्ण. बरं, ठीक आहे सर.
हम्म.